मोहोळ तालुक्यातील वाळूजदे येथील जाधव वस्ती परिसरात उसाच्या शेतात बिबट्याच्या पायाचे ताजे ठसे आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. वन विभागाने हे ठसे बिबट्याचेच असल्याचे स्पष्ट केल्याने शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. वाळूज कळवण रस्त्यावरील काटओढा परिसरात शुक्रवारी सकाळी पांडुरंग कोळी हे नेहमीप्रमाणे शेळ्या चरण्यासाठी गेले होते. यावेळी मारुती कादे यांच्या उसाच्या शेतातील चिखलात त्यांना प्राण्याच्या पायाचे मोठे ठसे दिसले. त्यांनी तात्काळ ग्रामपंचायत सदस्य अमोल कादे यांना याची माहिती दिली. कादे यांनी प्रसंगावधान राखून या ठशांचे फोटो वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पाठवले. वनपरिक्षेत्र अधिकारी योगेश घोडके यांनी हे ठसे बिबट्याचेच असल्याचे दुजोरा दिला. माहिती मिळताच वन विभागाचे एक पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी परिसरात गस्त घालण्यास सुरुवात केली आहे. बिबट्याचा माग काढण्यासाठी शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. या घटनेनंतर वन विभागाने नागरिकांसाठी काही सूचना जारी केल्या आहेत. शेतकऱ्यांनी शेतात एकट्याने जाऊ नये, सोबत काठी ठेवावी. रात्रीच्या वेळी बाहेर पडताना टॉर्चचा वापर करावा आणि मोबाईलवर मोठ्या आवाजात गाणी लावावीत. आपली जनावरे सुरक्षित आणि बंदिस्त गोठ्यात बांधावीत. कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता थेट वनविभागाशी संपर्क साधावा. योगेश घोडके, वनाधिकारी आर एफ ओ मोहोळ. सदरचे ठसे हे बिबट्याचेच आहेत याची खात्री केली आहे. सदर प्राण्याने अद्याप कोणत्याही पाळीव प्राण्यावर किंवा मानवी वस्तीत माणसावर, शेळ्यांवर हल्ला केलेला नाही. अफवांवर विश्वास ठेवू नये. आमची टीम तेथे रवाना झाली आहे व त्यावर लक्ष ठेवून आहे. नागरिकांनी सतर्क राहावे, एकट्याने बाहेर पडू नये, रात्री अंधारात बाहेर जाण्याचे टाळावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an